नमस्कार, मी बापट गुरुजी विरार आज तुमच्यासमोर सादर करीत आहे कथा वटसावित्रीची. एकदा सनतकुमार ऋषींनी भगवान शंकरांना प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते. ह्या प्रश्नाचे उत्तर ऐकून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही प्रसिद्ध वटसावित्रीची कथा. मद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. तो महाज्ञानी आणि धार्मिक होता, पण त्याला संतती नव्हती. सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक कन्या होती. तिचे नाव वरदा सावित्री असे होते. यथावकाश सावित्री उपवर झाली म्हणून अश्वपती राजाने तिला आवडेल अशा सर्व गुणसंपन्न पतीला वरण्यास सांगितले. सावित्रीने द्युमत्सेन राजाचा पुत्र सत्यवानास वरले. सत्यवानाचा पिता हा आंधळा व राज्यभ्रष्ट होता, म्हणून तो आपल्या परिवारासहित अरण्यात राहत असे. सत्यवान मात्र शूर गुणसंपन्न असला तरी तो अल्पायुषी आहे व आजपासून एक वर्षाने देहत्याग करील हे देवर्षी नारदांनी अश्वपतीला भाकीत सांगितले होते. म्हणून अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. पण सावित्रीने मात्र निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर सावित्रीने नारदांनी सांगितलेली ती भविष्यवाणी न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला. आपल्या पतीच्या आयुष्याचे 3 दिवस राहिले असून चौथा दिवस त्याच्या मरणाचा आहे हे जाणून त्रिरात्र वटसावित्रीचे व्रत केले व चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली. यथावकाश त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात गेली. लाकडे तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली, म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. थोड्याच वेळाने सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी स्वतः यमराज आले. सावित्रीने त्यांना ओळखले आणि नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्रीही दुःखी कष्टी होऊन त्यांच्या मागून जाऊ लागली. यमाने तिला परत जायला सांगितले. मात्र यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना ह्याचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले. तिची वाणी ऐकून यमराज प्रसन्न झाले. यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही मागायला सांगितले. तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला. त्यावर यमराज तथास्तु म्हणाले. त्यामुळे दिव्यशक्तीने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली. यमाने पुन्हा तिला सांगितले की हे देवी, तुला चालण्याचे श्रम होतील, तेव्हा तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, यमराज, पतीच्या सान्निध्यात असताना श्रम कोणते?
ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच मला गेले पाहिजे. हे तिचे बोलणे ऐकून व पतिनिष्ठा पाहून यमराजांनी तिला दुसरा वर मागायला सांगितले. तिने आपल्या राज्यभ्रष्ट सासऱ्याचे राज्य परत मागितले. त्यामुळे तिच्या सासऱ्याचे राज्य परत मिळाले. तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमापाठून चालतच राहिली. वाटेत तिने यमराजांना सत्पुरुषांच्या सनातन धर्मासंबंधी सांगितले. हे ऐकून यमराजांनी तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितला. सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ होण्याचा वर मागितला. तरीही सावित्री यमाच्या पाठोपाठ चालतच राहिली. वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र आहात. स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज ओळखले जाता. हे शुभवचन ऐकून यमराज संतुष्ट झाले व तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय चौथा वर मागण्यास सांगितला. तेव्हा सावित्रीने सत्यवानाला 100 पुत्र व्हावेत व पतिकुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मागितला व सावित्री यमराजांच्या मागे जाऊ लागली. वाटेत तिने यमराजांना साधूंच्या वृत्तीविषयी, सत्पुरुषांच्या गुणांविषयी, त्यांच्या परोपकारांविषयी सांगितली. यमराजांनी तिच्या ह्या बोलण्याने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर तिला मागायला सांगितला. तेव्हा सावित्री म्हणाली की मला स्वर्गसुख नको, पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही. तुझे वचन खरे ठरण्यासाठी सत्यवानाला 100 पुत्र होण्यासाठी त्यांचे प्राण परत कर. शेवटी यमराजांनी सत्यवानाचे प्राण परत केले. अशा प्रकारे पातिव्रत्याच्या बळावर सावित्रीने आपल्या पतिकुळाचा, पितृकुळाचा उद्धार केला. आपल्या दिव्य शक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीला जीवदान दिले. इथे वटसावित्रीची कथा पूर्ण झाली. आता आरती ऐका. चाल साधी आहे. आरती वटसावित्रीची अर्थात वटपौर्णिमेला म्हटली जाणारी आरती सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. श्री ब्रह्मसावित्री देवताभ्यो नमः. कर्पूरनिरांजनदीपं समर्पयामि. अश्वपती पुस्ता झाला, नारद सांगता तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला. आणखी वरवरी बाय मनी निश्चय जो केला, आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा, आरती वड राजा.
ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. स्वर्गावारी जाऊनिया अग्निखांब कचळीला, धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला. ये ग गे पतिव्रते पतीने गे आपुला. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. जाऊनिया यमापाशी मागतसे आपुला पती, चारीवर देऊनिया दयावंता द्यावा पती. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकून जाणारी हो, तुझे व्रत आचरती तुझी भुवने पावती. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी जा करीती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया आणि लासी आपला पती. अभय देऊनिया पतिव्रते तारी त्यासी. आरती वड राजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वड राजा. वटसावित्री आरती समाप्त. नमस्कार, मी बापट गुरुजी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर कॉमेंट नक्की द्या. धन्यवाद.